हॅलो गाईज, मी सुप्रिया, सुरेंद्र आगासकर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रोड बघा किती छान. हायवे पकडला आता आम्ही. तर आता आम्हाला एक तास लागणार आहे अजून पंढरपूर पोहोचायला. खूप टाइम झाला. आता वाजले आहेत, किती वाजले असतील आता? 5:15 वाजले आहेत. तर बघू कितीला पोहोचतो आता. आम्ही खूप थकलो आहोत सकाळी 4 वाजल्यापासून उठलेलो होतो आम्ही. तर चला पंढरपूरला गेल्यावर भेटू.
Rainbow rainbow rainbow. इथं पाहू शकता तुम्ही, रेनबो आला आहे.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत पंढरपूर आणि इथं आम्ही शोधत आहोत रूम. म्हणजे गेल्यात शोधायला, म्हणजे एक भेटलंय, बघायला गेलेत बरोबर चांगला आहे का नाही.
आता आले आले ना, आता येतील.
तर बघू आता. तर आम्हाला भेटला आहे रूम आणि असं आहे रूम. थांबा मी दाखवतो. तर असं आहे रूम आणि बाथरूम आणि इथं बाल्कनी सुद्धा आहे.
पण नवीन काय नाही.
आणि एकादशी आहे त्याच्यामुळे पब्लिक खूप आलेले आहे, म्हणजे खूप. आणि रूम पण भेटत नाही एवढी पब्लिक आली आहे इथे. आणि रूमचे प्राइस पण हाय केले आहे. तर चला, तरी भेटला रूम कसा तरी, तरी छान आहे रूम हा. तर चला आता बघू, मंदिराकडे जातो आता आम्ही थोड्या वेळात. चार्जिंग संपले आहे मोबाईलची, चार्जिंग करतो आणि उद्याला मग आज दर्शन भेटलं तर आज, म्हणजे दर्शन तर नाहीच भेटणार मला वाटतंय, खूप पब्लिक आहे. नाहीतर उद्या सकाळी आम्ही लवकर जाणार आहोत दर्शनाला. आता असंच जाणार आहोत मंदिराकडे, मुख दर्शन वगैरे घेऊ. तर चला मंदिराकडे गेल्यावर भेटते तुम्हाला.
तर तिकडे आहे मंदिर, तिथं लाल अक्षर मध्ये दिसतो तो आहे मंदिर. आपण तिथं जायचं आहे आता मंदिराकडे. तर आता आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो आहोत. तिथे आहे मार्केट आणि समोर आहे मंदिर. तर गर्दी पाहू शकता, एकादशी असल्यामुळे गर्दी खूप आहे. आणि हा नाईट मार्केट आहे पंढरपूरचा, नाईट व्ह्यू आहे पंढरपूरचा हा. आणि गर्दी बघा किती आहे आणि सर्व आहे शॉपिंगसाठी. तर समोर पाहू शकता मंदिर आणि गर्दी खूप आहे, खूप गर्दी आहे. मुश्किल होईल दर्शन होण्यात. गॅरंटी नाही आहे. चल, तर इकडून लागली आहे लाईन वरतून मंदिराकडे आणि गर्दी बघा, लाईन बघा वरतून घालतून वरतून घालतून लाईन.
कृपया करून कोणीही चरण दर्शनासाठी रांगेमध्ये थांबू नका. गजानन डांगरे कुठे असते त्याने श्री संत नामदेव पायरीपाशी या. तुमचे नातेवाईक तुमची वाट पाहणार आहे. कमलबाई बडे राहणार कंबाळे कुठे असते त्याने श्री संत नामदेव पायरीपाशी या. तुमचे नातेवाईक तुमची वाट पाहणार आहे. त्यांनी श्री संत नामदेव पायरीपाशी या. सिद्धबाई दादा मोहन शिरसट देवळा वाकरी जिल्हा नाशिक कुठे असते त्याने श्री संत नामदेव पायरीपाशी या. तुमचे नातेवाईक तुमची वाट पाहत आहेत.
तर पाहू शकता किती गर्दी आहे आणि टिकली लावली आहे माझ्या जबरदस्त. पिक्चर काढले. व्हेज थाली घेतली आहे, थाली अनलिमिटेड थाली आहे. आम्ही अर्धे आयटम नाही घेतले कारण की ते आपण कधी खाले नाही पिठले भेटले. स्वागत आहे. तर आज आम्ही आहोत पंढरपूर येथे. आता परत पुन्हा चाललो आहोत आम्ही दर्शनाला. बघू भेटते का नाही तर मुख दर्शनच घेणार आहोत, म्हणजेच बाहेरूनच दर्शन घेणार आहोत आणि नदी किनारी जाणार आहोत. तर चला तुम्हाला सुद्धा मी चंद्रभागा नदीचा टूर करते. बघूया आज किती गर्दी आहे. तर चला.
तर सकाळी सुद्धा पाहू शकता किती गर्दी आहे, म्हणजे आज पण दर्शन भेटण्यास मुश्किल आहे. तर बघूया, बाहेरूनच पाया पडायला लागेल. आणि आम्ही पुढे जाणार आहोत तुळजाभवानीला, तर तिकडे जायचं आहे. हा, खूप सारी गर्दी आहे आज सुद्धा. आणि आपल्याकडे म्हणजे नवी मुंबईला पाऊस आहे आणि इथं कडक ऊन आणि ऊन सावली पण आहे आणि ऊन खूप आहे इथे. काल एकादशी होती त्यामुळे पब्लिक खूप आलेले आहे इथे आणि आज सुद्धा पब्लिक आहे. आणि समोर पाहू शकता तुम्ही मंदिर, पांडुरंग विठोबाचे मंदिर, पश्चिम द्वार आहे आणि पुढे आहे, पुढून एंट्री आहे. तर आपण जाऊया पूर्वेकडील द्वारकडे आणि तिथे पाहूया कसं आहे ते आज, किती गर्दी आहे. इथं पण गर्दी आहे. हा पाठीमागचा भाग आहे आणि काल आम्ही तुम्हाला दाखवलं.
आणि काल आम्ही तुम्हाला दाखवलं नाईट व्ह्यू, आज आहे सकाळचा व्ह्यू. 11 वाजले आहेत आता, सकाळी एवढी गर्दी आहे. तर पाहू शकता वरती अजून लाईनच आहे, म्हणजे खूप गर्दी आहे आज सुद्धा. आणि आज आता सावली पडली आहे तर थोडं बरं वाटतंय, नाहीतर ऊन गरम होत होतं. तर पाहू शकता किती गर्दी. तर पुढे समोर पाहता आहे तो विठ्ठल रखुमाई मंदिर आहे इथे. तर आता आपण पूर्वेकडे आलो आहोत, पूर्वेकडील द्वारकडे. आणि इथून आपण आता समजा लाईनीला नाही राहिलो तर इथून आपण मुख दर्शन म्हणजेच लांबून दर्शन इथूनच घेण्यात येतो, इथूनच घ्यायला लागतो आपल्याला. तर गर्दी पण बघा किती आहे, आज सुद्धा गर्दी खूप आहे. हे दोघे चालले आता दर्शनाला, लांबून दर्शन. खूप म्हणजे पब्लिक आहे आणि नदी किनारी तर खूपच आहे.
तर आम्ही आलो आहोत आता नदीकडे, चंद्रभागा नदी. तर पाठीमागे पाहत आहे ती चंद्रभागा नदी आहे. चंद्रभागा नदी आणि चंद्रभागा घाट पण बोलतात. तर पाहू शकता नदी आणि नदीवर पब्लिक सुद्धा पाहू शकता तुम्ही किती आहे.
तर खूप सारा ऊन आहे, गरम होत आहे, खूप हीट होत आहे. आता आम्ही नदीवर चाललो आहोत.
प्रत्येकाचे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, लायसन आहे, ATM card आहे, ओळखपत्र आहे, फोटो
आता डोमा घेणार आहे मी नदीवर सोडायला.
मागच्या बाजूला काही अखंड संपा एक नाही, दोन नाही, टोटल 9 कार्ड बसणारा पाकिट.
बघते कुठं भेटतोय. तर चला नदीवर गेल्यावर भेटते आता. तर आत्ताच एवढी सारे गर्दी आहे तर तुम्ही विचार पण करू शकत नाही की कार्तिकी एकादशी असते तेव्हा म्हणजे किती गर्दी असेल, हालायला सुद्धा जागा नसेल मला वाटतंय, एवढी गर्दी असेल. आजच किती आहे बघा गर्दी, किती गर्दी आहे आज सुद्धा. आणि सावली आल्यावर थोडं बरं वाटतंय, ऊन आल्यावर खूप गरम होत आहे. तर आता मी डोमं घेते नदीवर सोडायला. नाही पैसे.
मावशी मला नुसतं नारळ घ्यायचा देता का?
तर आता मी नदीवर दिवा सोडणार आहे.
हा.
बंद डायरेक्ट नदीत सोड.
बोटीमध्ये आणि आम्ही आता चंद्रभागा नदीचा टूर करणार आहोत. बोटीमध्ये बसून बघूया, पहिल्यांदाच चाललो आम्ही बोटीमध्ये. तुम्ही गेलेलात का पहिला कधी नदीवर गेलेलात? तर चला, तुम्हाला पण एक्सपिरियन्स करतो आम्ही. काय ठेवतो रिकामी होडी. थोडा पाऊस आला आहे, म्हणजे छोटा छोटा. आम्ही छत्री पण घेऊन आलो. तर चला, चंद्रभागा नदीचा टूर करूया. पब्लिक बघू शकता किती आहे मागे पण नदीवर आंघोळ वगैरे करतात. दाखवला. पब्लिक बघा किती आहे पब्लिक.
चंद्रभागा नदीचा टूर.
आता उठायचं ना.
मी लाडू घेत आहोत इथे. तर आता मी आता लाडू घेतले आहे. ज्या देवीने छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली होती युद्ध करण्यासाठी, त्या देवीचे म्हणजे तुळजापूर भवानीचे मंदिर आहे हे. तर पाहू शकता मंदिर.